shreeswamisamarth. नवरात्रीत अखंड दिवा लावण्याची परंपरा किती महत्त्वाची आहे हे आपण आईकडून, आजीकडून ऐकत आलो आहे. दिवा म्हणजे फक्त प्रकाश नाही, तर तो घरातला सकारात्मकतेचा झरा असतो. मंडळी, अखंड दिव्याचं महत्त्व म्हणजेच नवरात्रीत अखंड दिवा लावणं म्हणजे देवीला आपलं सततचं स्मरण दाखवणं. दिव्याचं प्रकाश आईच्या रूपानं ज्ञान, सुख, शांती आणि समृद्धी देतो. दिवा जळत असताना घरात एक वेगळीच ऊर्जा जाणवते. आईचं पूजन करताना जर दिवा विझला तर मनाला थोडं खिन्न वाटतं, पण योग्य पद्धतीने दिवा लावला तर तो नऊ दिवस अखंड जळतो. मंडळी, दिव्यासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत दिवा कांस्य, तांबे किंवा चांदीचा असेल तर उत्तम, नसेल तर साधा मातीचा पण चालतो. तेल, गाईचं तूप, तिळातलं तेल किंवा मग गोकुळ घृत अतिशय शुभ. नवरात्रीत गाईचं तूप सर्वोत्तम मानलं जातं. वात, शुद्ध कापसाची वात. पाणी, दिव्याजवळ ठेवलेले तांब्याच्या भांड्यातलं पाणी घरात शांती आणतं. फुलं आणि कुंकू दिव्याची पूजा करण्यासाठी. मंडळी, दिवा लावण्यापूर्वी या चार वस्तू दिव्यात नक्की टाकावे. अखंड दिवा विझू नये, काजळी येऊ नये, दिवा नऊ दिवस टवटवीत जळावा यासाठी आपण काही खास उपाय बघूयात. पहिला आहे तांदूळ म्हणजेच अक्षत. दिव्याच्या तळाशी दोन तीन तांदळाचे दाणे टाकले की दिवा स्थिर राहतो. दुसरा आहे कापूर. एक चिमूट कापूर टाकल्याने काजळी येत नाही. तिसरा आहे तुळशीचं पान. तुळशीमुळे दिव्यातील ऊर्जा शुद्ध राहते. चौथा आहे लवंग. दिव्याचा प्रकाश तेजस्वी आणि अखंड राहतो. ह्या चार वस्तू दिव्यात टाकल्यानंतर दिवा इतका सुंदर जळतो की दिवसभर पाहत राहावंसं वाटतं. मंडळी, काजळी एका सेकंदात गायब करण्याचा उपाय म्हणजेच दिव्याला कधी कधी काजळी धरते. हे टाळण्यासाठी दिव्यात थोडं कापूर किंवा तूप टाका. वात जाड ठेवू नका, बारीक सरळ वात वळा. दिवा नेहमी स्वच्छ पुसूनच तेल घालून लावा. मंडळी, दिवा लावतानाचा म्हणायचा मंत्र आहे शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. मंडळी, हा मंत्र म्हटल्यावर दिवा लावला की तो नुसता प्रकाश नाही तर देवीचा आशीर्वाद बनतो.
मंडळी, दिव्यासाठी योग्य तेल आणि वात ते आपण बघूया. तेल म्हणजेच गाईचं तूप सर्वात श्रेष्ठ, पण नसेल तर तिळाचं तेल किंवा शुद्ध घृत वापरा. वात कापसाची साधी वात चालते, पण शक्य असेल तर मंत्र वळलेली वात वापरावी. वात वळताना मनात जय माता दी असा जप केला तरी ती मंत्रवात होते. अखंड दिव्याचे नियम. एकदा लावलेला दिवा नवरात्रीत विझवायचा नाही. जर तेल संपलं तर दुसऱ्या व्यक्तीच्या मदतीने दिवा उचलल्याशिवाय तेल वाढवा. दिवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा पूजाघरी ठेवावा. दिव्याच्या आजूबाजूला स्वच्छता राखावी. मंडळी, अखंड दिव्याचे फायदे म्हणजेच घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, पितृदोष, शत्रुदोष, अडथळे कमी होतात, देवीची कृपा घरावर अखंड राहते, मानसिक शांती आणि आर्थिक स्थैर्य मिळते. मंडळी, अखंड दिवा सांभाळण्याचे काही नियम. दिवा जिथे ठेवायचा तिथे शुद्ध आसन अंथरून पाय घालून कोणी बसू नये. घरातले सगळे सदस्य दिव्याला हात जोडून नमस्कार करतात तेव्हा दिव्यातून एक अनोख तेज निर्माण होतं. दिवा विझू नये म्हणून नेहमी भरपूर तेल टाकायचं आणि दिव्याची वात वेळोवेळी नीट करायची. मंडळी, दिव्याची काजळी नाहीशी होण्यासाठी तुम्ही दिव्याजवळ कपुराची छोटी टिक्की ठेवायची किंवा दिव्यात थोडं गंधाचे थेंब टाकायचे. खरंच त्यानंतर काजळी गायब नक्कीच होईल. मंडळी, अखंड दिवा ठेवला की घरात वातावरण बदलून जातं, झोपही शांत लागते, मनातील नकारात्मक विचार नाहीसे होतात, देवीची उपस्थिती घरात जाणवते, कामात अडथळे कमी होतात. जय दुर्गा माता.